नमस्कार, माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर या वर्षी आहे मौनी अमावस्या, वर्षातली पहिली अमावस्या आहे. तर या अमावस्येला तुम्ही काय दान करावे आणि कोणते उपाय करावे आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर या वर्षी जी मौनी अमावस्या आहे त्याचा प्रारंभ मौनी अमावस्येचा 28 जानेवारी 2025 रोजी 7 वाजून 36 मिनिटांनी चालू होत आहे आणि 29 जानेवारी 2025ला सायंकाळी 6 वाजून 5 मिनिटाला संपणार आहे. अमावस्या 29 जानेवारी बुधवारी साजरी केली जाईल. यावर्षी मौनी अमावस्याचं महत्त्व का आहे? तर महाकुंभाचा दुसरं अमृत स्नान आहे यावर्षी. तर बरीच लोकांना तुम्ही प्रयागराजमध्ये जाऊन तुम्ही अमृत स्नान करू शकता. या दिवशी अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. जाता येत नाही त्यांनी घरामध्ये गंगाजल टाकून आंघोळ केली तरीही चालेल. अमावस्येच्या दिवशी तुम्ही भगवद्गीतेचा 7वा अध्यायही वाचू शकता, मौन व्रत धारण करू शकता. या वर्षी वर्षातील पहिली अमावस्या आहे ही. मौनी अमावस्येचा अर्थ म्हणजे त्याच्यामध्येच दडलेला आहे, म्हणजे मौन धारण करणे. बरीच लोक या दिवशी उपवास करतात, मौन व्रत धारण करतात, तर म्हणून या अमावस्येचं महत्त्व खूप आहे. तर आपण पाहणार आहोत की मौनी अमावस्येला काय दान करावे. या दिवशी तुम्ही तांदूळ, तीळ, तिळाचे लाडू, आवळा या वस्तू तुम्ही दान करू शकता. कपडे, चादर, गाईचे दूध, साखर हेही तुम्ही दान करू शकता. नंतर तुम्ही ब्राह्मणांना पण दान देऊ शकता. मौनी अमावस्येला तुम्ही दान केल्यामुळे तुमच्या जे पित्र आहेत त्यांना पित्रांना तुमच्या शांती मिळू शकते. या दिवशी तुम्ही सूर्याला जल अर्पण करावे, त्याच्यामध्ये तुम्ही तीळ टाकावे आणि तो अर्घ सूर्यदेवांना तुम्ही या दिवशी द्यावा. त्याने तुम्हाला सूर्यदेवांचा आशीर्वाद मिळू शकतो. माघ महिन्यामध्ये सूर्यदेवांना जल अर्पण देणे हे खूप महत्त्वाचं मानले जाते. तर माघ महिना हा सूर्यदेवांचा महिना असंही म्हटलं जातं. म्हणून तुम्ही या अमावस्येला आणि नेहमी तुम्ही जल अर्पण सूर्यदेवांना करावे. मौनी अमावस्येच्या दिवशी वादावाद करणे, नखे कापणे, केस कापणे, मांसाहार करणे या सेवन तुम्हाला अजिबात करायचं नाहीये. या दिवशी तुम्हाला कोणत्या देवाची पूजा करायची आहे ते आपण आज पाहणार आहोत. या दिवशी तुम्हाला पिंपळाची पूजा करायची आहे. पिंपळाच्या वृक्षाखाली भगवान विष्णूंचा वास असतो. पिंपळाच्या वृक्षाला पौर्णिमेला स्पर्श करू शकतो, पण पिंपळाच्या वृक्षाला अमावस्येला स्पर्श करू नये. तुम्हाला या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली एक तुम्हाला उपाय करायचा आहे. तुम्हाला दूध घ्यायचं आहे एका लोट्यामध्ये, पाणी आणि काळे तीळ हे पिंपळाला तुम्हाला अर्पण करायचं आहे या दिवशी. आणि भगवान विष्णूंची आराधना करायची आहे. 5 प्रदक्षिणा तुम्हाला घालायच्या आहेत आणि तुम्ही भगवान विष्णूंचा हा मंत्र म्हणावा, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा 108 वेळा. या दिवशी तुम्ही भगवान शंकराचीही उपासना करू शकता. हेही अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. या दिवशी भगवान शंकरांना तुम्ही पिंडीवर तुम्ही जल अर्पण करावे आणि भगवान शंकरांची ओम नमः शिवाय या मंत्राचा तुम्ही जप करावा. भगवान शंकराची अमावस्येच्या दिवशी आराधना केल्यामुळे आपले पितरां आत्म्याला शांती मिळते. अमावस्येच्या दिवशी पितरांना तर्पण देणे हेही महत्त्वाचे मानले जाते. दिवशी तुम्ही पितरांच्या आत्म्यासाठी शांती मिळण्यासाठी तुम्ही या दिवशी दान करावे. जे गरीब आहेत त्यांना तुम्ही अन्नदानही करू शकता. या दिवशी तुम्ही 29 तारखेला 12 वाजता किंवा 12च्या आतमध्ये तुम्ही कावळ्यांना घास द्यावा, दहीभात द्यावा, चपाती ठेवावी, कावळ्यांना तुम्ही पाणीही देऊ शकता. ही सेवा तुम्ही अमावस्येला, प्रत्येक अमावस्येला केली तरीही चालेल. तसेच तुम्ही या दिवशी तुम्हाला जर आजूबाजूला कुठे काळा कुत्रा असेल त्यालाही तुम्ही खाऊ घालू शकता, त्याला चपाती बिस्किट पण द्या, त्यानेही तुमच्या जीवनामध्ये खूप फरक पडेल. तुमचे जे पित्र आहेत त्यांना शांती मिळेल. आणि हे जे मी तुम्हाला जे उपाय सांगितले आहेत ते जर तुम्ही केले तर तुमच्या जीवनामध्ये फारच फरक पडू शकतो. तर हा मौनी अमावस्येचा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.